नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच वेळी स्पर्धा परीक्षेची उदाहरणे सोडवत असताना आपल्याला एक प्रश्न पडतो की एखाद्या संख्येचे टक्के काढायचे कसे. अगदी कमी वेळामध्ये आपण ती टक्के काढायला शिकणार आहोत. अगोदर आपण पद्धतीनं करणार आहोत आणि नंतर त्याची ट्रिक शिकणार आहोत. आणि शेवटी बऱ्याच विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडतो की मला सगळ्या विषयात मिळून एवढे गुण पडतेत, मग मला वार्षिक किती टक्के गुण मिळाले हे सुद्धा काढता येत नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण ही सगळी उदाहरणं पाहणार आहोत. आता पहिलं उदाहरण आहे एक हजारचे वीस टक्के किती. पहा, एक हजारचे वीस टक्के. टक्के या शब्दाचा अर्थच असा होतो की शेकडा, म्हणजे शंभराला किती, एक हजारात काहीतरी असतील, जर शंभरात वीस असतील. पहा, टक्के म्हणजे जर शंभरात वीस आहेत तर एक हजारमध्ये आपण मानूया एक्स, ही पद्धतीनं करायला होतं. आलं का लक्षात? म्हणजेच एक हजारमध्ये एक्स बरोबर त्याचं प्रमाण आहे शंभरामध्ये वीस. आता यालाच आपण इथं पुढं घेऊया, म्हणजेच काय केलं आपण, एक्स भागिले एक हजार बरोबर शंभरपैकी वीस आहेत. मग या समीकरणाच्या दोन्ही बाजूला एक हजारने आपण गुणाकार केला, या बाजूलाही आणि या बाजूलाही एक हजारने. आता एक हजार एक एक हजार, एक हजार एक एक हजार. आता हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, वीस गुणिले दहा, वीस दहा दोनशे, म्हणजे एक हजारचे वीस टक्के. पहा इथं लिहि खाली लिहितो मी, एक हजारचे वीस टक्के बरोबर दोनशे. आता हेच उदाहरण आपण अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत, ट्रिकनं करणार आहोत. हे इतकं सगळं करत बसायची आवश्यकताच लागायची नाही. ज्या संख्येचे टक्के काढायचे, जितके काढायचे यांचा गुणाकार करायचा आणि त्याला शंभरने भागायचे. अगदी एका स्टेपमध्ये एक हजारचे टक्के काढायचे, किती टक्के काढायचे, वीस टक्के, त्याला गुणिले वीस भागिले शंभर. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, वीस दहा दोनशे. एक हजारचे वीस टक्के बरोबर किती आले, दोनशे. मग खाली लिहायचे एक हजारचे वीस टक्के बरोबर दोनशे. आता या ट्रिकनं आपण उदाहरणं पाहणार आहोत. ह्या दोन्ही पद्धती सांगितल्या. पहा, ही दुसरी जी पद्धत आहे ह्या ह्या रेषेच्या खाली मी अगदी एका चौकोनात केली. पहा, एकच स्टेप. पुन्हा एकदा सांगतो, ज्या संख्येचे टक्के काढायचे आणि जेवढे टक्के काढायचे त्यांचा गुणाकार करायचा आणि शंभरनं भागायचं. एक साधी आपली सरळ सरळ ट्रिक आणि साधी सोपी पद्धत. आता या ठिकाणी पंधराचे तीस टक्के काढायचे, मग आपण या पद्धतीने करूया अगदी इन शॉर्ट. पंधरा गुणिले तीस, पंधराचे काढायचे, किती टक्के काढायचे, तीस टक्के काढायचे, म्हणजे पंधरा गुणिले तीस आणि भागिले शंभर. मग हा शून्य कटला, हा शून्य कटला. मग काय केलं आपण, पंधरा त्रिक पंचेचाळीस भागिले दहा. यालाच काय करू आपण, किंवा अजून इथंही शॉर्ट करता आलं असतं आपल्याला. हा दशांश उड शून्य उडवला आणि दशांश दिला, चार दशांश पाच, म्हणजेच काय पंधराचे तीस टक्के बरोबर चार दशांश पाच. किंवा इथं आपल्याला ह्या पद्धतीने करता आलं असतं की पाच दोन्ही दहा आणि पाच त्रिक पंधरा, तीन त्रिक नऊ छेद दोन आलं असतं, तरी काही हरकत नव्हता. म्हणजे ही सगळी पद्धत न करता आपण या ट्रिकनंच सगळ्या टक्केवाऱ्या काढणार आहोत. पहा या ठिकाणी दुसरं उदाहरण, अठराचे चाळीस टक्के. अठराचे चाळीस टक्के काढत असताना आपण तसंच सांगितलं, अठरा गुणिले चाळीस भागिले शंभर, हे शून्य काटलं, हे शून्य काटलं, बे दोन्ही चार, बे पंचे दहा, अठरा दोन्ही छत्तीस छेद पाच आलं. मग पाचनंच भागाकार करूया, पाच सख्ख तीस, मग सहा उरतात, मग पाच सख्ख तीस नाही, मग भाग सातचा बसतो, पाच सात पस्तीस, एक उरते, दशांश दिला, दहा झाले, पाच दोन्ही दहा. किंवा ज्यांना समजलं नाही त्यांनी पुन्हा बघा, छत्तीस भागिले पाच, आणखीन सोपं, पाच साते पस्तीस, डायरेक्ट भाग घातला आपण, एक उरले, तीनमधून तीन गेले शून्य उरले. आता भाग जात नाही, परंतु आपल्याला पूर्ण भाग घालायचा दशांशाने, दशांश दिला, शून्य घेतले, पाच दोन्ही दहा. हीच पद्धत इथं करून दाखवली. म्हणजे अठराचे चाळीस टक्के बरोबर सात दशांश दोन. आता हे खालचं दुसरं उदाहरण पहा, सात छेद दोनचे पन्नास टक्के. पहा अपूर्णांकातलं उदाहरण आल्यानंतर काही हरकत नाही. मी काय सांगितले, याचे टक्के काढायचे, सात छेद दोनचे टक्के काढायचे, सात छेद दोन किती टक्के काढायचे, पन्नास टक्के गुणिले पन्नास, खाली काही नाही म्हणजे एक, आणि भागिले शंभर, याला भागाकार शंभरने भागायचे, याच्या खाली काही नाही म्हणजे एक. आता पहा सात छेद दोन गुणिले पन्नास छेद एक, आता भागिले गुणिले भागाकाराचा गुणाकार व्यस्त करायचा आपण, गुणिले छेद जातो अंशाच्या जागेवर आणि अंश येतो छेदाच्या जागेवर, भागाकाराच्या जागेवर गुणाकाराचं चिन्ह होतं, उलटं होतं. आता हा शून्य काटल्या, हा शून्य काटला, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, म्हणजेच वरच्या वरच्याचा गुणाकार केला, सात एक सात, सात छेद चार. आता सातने चारला पहा, सातनं भागाकार, सातला चारने भागाकार केलो, चार एक चार, तीन उरले. आता भाग जात नाही, दशांश दिले, शून्य घेतला, सात चौक अठ्ठावीस, दोन उरले. आता शून्य घेता येतो आपल्याला, चार पंचे वीस. पहा म्हणजे सात छेद दोनचे पन्नास टक्के, सात छेद दोनचे पन्नास टक्के बरोबर एक दशांश चार पाच.
अशा पद्धतीनं अगदी सोप्या ट्रिकनं आपण हे उदाहरण सोडवणार आहोत. आता परत हे उदाहरण पहा, मोठं घेऊ. सहाशे पन्नासचे दहा टक्के किती? सहाशे पन्नासचे दहा टक्के. मी तुम्हाला अगदी सगळे उदाहरणं ट्रिकनंच, म्हणजे परीक्षकामध्ये आपण एखाद्या उदाहरणात विचारलं असेल की याचे एवढे टक्के, तर त्यावेळी हे सगळ्या पद्धतीने हे करायला आपल्याला वेळ नसतो. मग सहाशे पन्नासचे दहा टक्के काढायचे. सहाशे पन्नास या संख्येची टक्केवारी काढायचे, किती टक्के करायचे? दहा, त्याला गुणिले दहा भागिले शंभर. हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, पासष्ट. म्हणजेच सहाशे पन्नासचे दहा टक्के बरोबर पासष्ट. हे लिहायची आवश्यकता परीक्षेत तुम्हाला पडत नाही, तुम्हाला परीक्षेमध्ये फक्त उत्तर पाहिजे असतं. ज्यावेळी आपण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा देतो त्यावेळेस. आठशेचे चाळीस टक्के. आता पहा आठशेचे चाळीस टक्के, मग या आठशेचे काढायचे किती टक्के काढायचे तर चाळीस टक्के काढायचे. मग आठशेला गुणिले चाळीस भागिले शंभर, हा शून्य काटला, हा शून्य काटला, हा शून्य काटला, हा शून्य काटला, चार शून्य शून्य, चार आठ बत्तीस, तीनशे वीस आले. आठशेचे चाळीस टक्के किती आले? तीनशे वीस. अगदी एकाच स्टेपमध्ये मी तुम्हाला सगळ्या मोठ्या स्टेपही सुरुवातीला करून दाखवल्या, परंतु इन शॉर्ट आणि करेक्ट उत्तर आपल्याला स्टेप तर कशा फॉलो करायच्या हे आपण पाहिलेलंच आहे. आता परत एक अपूर्णांकाचं उदाहरण या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पहा, पंधरा छेद चारचे वीस टक्के, पंधरा छेद चारचे वीस टक्के. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं पंधरा छेद चार या संख्येचे काढायचे. काय किती टक्के काढायचे? वीस टक्के काढायचे, म्हणजेच गुणिले वीस. आता याला छेद काहीही नसतो म्हणजे एक असतो. ज्या संख्येची टक्केवारी काढायची आणि जितके टक्के करायचे त्याचा गुणाकार आणि त्याला भागिले शंभर. अगदी शॉर्टकट, शॉर्ट ट्रिक. मग या शंभरच्या खाली काहीही नाही म्हणजे एक छेद. मग पंधरा छेद चार गुणिले वीस छेद एक. आता भागाकार व्यस्त गुणिले करू आपण, गुणिले हा छेद जो आहे एक वर गेला अंशाच्या जागेवर आणि अंश शंभर जे आहेत हे खाली आले. आता आपण सरळ सरळ भाग घालू. हे अंश आणि छेद रूपातच आहे, किंवा तुम्ही म्हणाल इथं गुणाकार बऱ्याच जणाला हे कन्फ्यूज होतं. मग आपण सरळ असं वर लिहिलं पंधरा गुणिले वीस गुणिले एक, वरचे वरच्याचा गुणाकार चार गुणिले एक गुणिले शंभर, अंश छेद रूपात मांडले, फक्त गुणाकार केलेला नाही. मग अंशाला आणि छेदाला सारख्याच संख्येने भागाकार घालू. अंशाला इथं वीसनं भागाकार घातला, वीस एक वीस, वीसा पाचे शंभर. आता अंशाला आणि छेदाला सारख्याच संख्येने भागाकार घालू आपण. पाच त्रिक पंधरा, पंधराला पाचने भाग घातला आणि पाचला पाचने घातला, पाच एक पाच. मग उत्तर काय आलेलं आहे? तीन छेद चार.
मग तीन छेद चार याचा जर भागाकार केला आपण तर चारपेक्षा तीन लहान आहे, साहजिकच शून्य दशांश, दशांश घेतला की हे तीस होतं, चार सत्त अठ्ठावीस, मग उरतात दोन, एकोणतीस तीस. हे सगळं मनात करावं लागतं आपल्याला. स्पर्धा परीक्षेत द्यायला होतं आपण म्हणजे आपल्याला आपली इमॅजिनेशन पॉवर तेवढी पाहिजे. मग दोन उरतात, त्याच्या पुढे शून्य घेतला वीस होतात, चार पंचे वीस. आता मी तुम्हाला हेच भागाकार रूपात करून दाखवतो. तीन भागिले चार म्हणजेच भाग जात नाही म्हणून शून्याचा भाग घातला, शून्य खाली तीन आले, दशांश घेतला, शून्य दिले, तीस झाले. पहा दिसत नसेल तर तीस झाले. मग चार सत्त अठ्ठावीस, वजाबाकी केली, शून्यातून आठ जात नाहीत, ह्याचा उसना घेतला, इथं राहिले दोनच, दहामधून आठ गेले दोन उरले, दोनमधून दोन गेले शून्य गेले. आता दशांश घेतलेला आहे आपण, शून्य घेतो पुढं, चार पंचे वीस. हे भागाकार करून म्हणजे पण हाच भागाकार या ठिकाणी आपण इन शॉर्ट केलेला आहे आणि अगदी थोड्या वेळामध्ये पंधरा छेद चारचे वीस टक्के, पंधरा छेद चारचे इथं लिहू आपण, पंधरा छेद चारचे वीस टक्के बरोबर शून्य दशांश सात पाच. अगदी वेगात उत्तर काढता आलं. आता एक उदाहरण आपण शाब्दिक उदाहरण पाहणार आहोत. पहा उदाहरण अगोदर वाचू. राजेशला म्हणजे हे उदाहरण घेण्याचा माझा उद्देश असा आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांना आपल्या सगळ्या विषयात मिळालेले गुण माहिती असतात, परंतु त्याची टक्केवारी काढता येत नाही. त्यांना कोणीतरी विचारतं तुला किती टक्के मार्क मिळाले, मग ते कन्फ्यूज होतात. मग मराठीत पंच्याहत्तर, गणितात ऐंशी, सामान्य, परंतु शेकडा गुण किती किंवा टक्के किती, तर ते आपण आज काढणार आहोत. राजेशला एक नाव घेतलेलं आहे, राजेश सर्व विषयात मिळून पडलेली ऑब्लिक मिळालेली, म्हणजे सर्व विषयात मिळून मिळालेले गुण, प्राप्त गुण पुढील प्रमाणे आहेत. मग राजेशला मराठीत किती मिळाले? पंच्याहत्तर. गणितमध्ये किती मिळाले? ऐंशी. सामान्य विज्ञानात मिळाले पंच्याहत्तर. सामाजिक शास्त्रांमध्ये मिळालेले आहेत ऐंशी. इंग्रजीमध्ये मिळालेले आहेत नव्वद. कलामध्ये मिळालेले आहेत सत्तर. कार्यानुभवमध्ये नव्वद. शारीरिक शिक्षणमध्ये ऐंशी. तर त्याला शेकडा गुण किंवा टक्केवारी किती पडली किंवा किती टक्के मार्क मिळाले, तर आपण पाहू. अगोदर हे विषय किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. प्रत्येक विषयाला शंभर गुण असतात. म्हणजे हे सगळे गुण मिळून अगोदर किती झाले ते पाहू आपण. मराठीचे पंच्याहत्तर अधिक नव्वद अधिक सत्तर अधिक सामाजिक शास्त्रे ऐंशी अधिक नव्वद अधिक कलाचे सत्तर अधिक कार्यानुभूचे नव्वद अधिक ऐंशी. पहा आठ विषय झाले का? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. या सगळ्या प्राप्त गुणांची बेरीज टक्केवारी कशी काढायची तुम्हाला सांगतो. पाच शून्य शून्य पाच पाच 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 शून्य पाच पंच्याहत्तर. मराठी पंच्याहत्तर, Ganit सॉरी मराठी पंच्याहत्तर, Ganit ऐंशी आहेत. पहा लिहिताना आपल्याला कन्फ्यूज झालं, Ganit ऐंशी, सामान्य सामान्य विज्ञान पंच्याहत्तर, सामाजिक शास्त्रे ऐंशी, इंग्रजी नव्वद, कला सत्तर, कार्यानुभव नव्वद आणि शारीरिक शिक्षण ऐंशी. मग पाच आणि पाच दहा, हे शून्य आहे, दहा आणि शून्य दहाच, पुन्हा शून्य पुन्हा शून्य पुन्हा शून्य पुन्हा शून्य, म्हणजे दहाला शून्य, हातचा एक. आता नऊ आठ सतरा, सतरा आणि हातचा एक अठरा, अठरा आणि सात पंचवीस, पंचवीस आणि नऊ चौतीस, चौतीस आणि आठ बेचाळीस, बेचाळीस आणि सात एकोणपन्नास, एकोणपन्नास आणि आठ एकोणपन्नास आणि आठ सत्तावन्न, सत्तावन्न आणि आठ सत्तावन्न आणि आठ आठ आणि सात पंधरा, हातचा एक, सहाशे किती होतात परत कन्फ्यूज व्हायला आपलं. आठ आणि एक नऊ, नऊ नऊ अठरा, अठरा आणि सात पंचवीस, पंचवीस आणि नऊ चौतीस, चौतीस आणि आठ बेचाळीस, बेचाळीस आणि सात एकोणपन्नास, एकोणपन्नास आणि आठ एकोणपन्नास आणि आठ सत्तावन्न, सत्तावन्न आणि सात सत्तावन्न आणि सात चौसष्ट. हां, सहाशे चाळीस गुण झाले एकूण. हां, एकही अंक इकडे इकडे नाही झाला पाहिजे याच स्पीडनं, किंवा यापेक्षाही जास्त तुमची असेल तर नो प्रॉब्लेम. एकूण प्राप्त गुण किती आहेत राजेशचे? एकूण प्राप्त म्हणजेच मिळालेले गुण सहाशे चाळीस आहेत. बरं, कितीपैकी आलेत? मग हे हा विषय जो होता मराठी शंभर गुणांचा असतो, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे पैकी, म्हणजेच आठशे पैकी सहाशे चाळीस गुण. मग शेकडा गुण म्हणजेच शंभरपैकी एक्स गुण असं आपण गृहीत धरू, शंभरपैकी एक्स गुण. मग बरोबर शंभरपैकी एक्स बरोबर आठशेपैकी सहाशे चाळीस, सहाशे चाळीस. पहा हे कॉम्बिनेशन कसं आहे, शंभर प आठशेपैकी सहाशे चाळीस तर शेकडा किती, टक्के किती, तर शंभरपैकी एक्स. मग आता हे समीकरण तयार झालं, याच्या दोन्ही बाजूला आपण काय करू, शंभरने गुणू, कारण आपल्याला इथे एक्सची व्हॅल्यू काढायची. शंभर एक शंभर, शंभर एक शंभर. आता हे दोन शून्य काटले, हे दोन शून्य काटले. आता अंशाला आणि छेदाला आठनेच भाग घालू, आठ एक आठ. आता चौसष्टला अगोदर आठ आठी चौसष्ट, आठ शून्य शून्य. मग एक्स बरोबर ऐंशी. एक्स काय आहे तर शंभरपैकी गुण, म्हणजेच राजेशला ऐंशी टक्के गुण मिळाले.
म्हणजेच प्राप्त झाले. पहा, हा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्युजेबल असतो की एक परत एकदा सांगतो मी की हे सगळ्या विषयांच्या मिळून गुणांची बेरीज करायची, किती विषयापैकी गुण मिळालेत तेवढे, प्रत्येक विषयात शंभर गुण असतात तर शंभरपैकी त्या सगळ्या विषयांचे मिळून इथं आठशे गुण झाले, आठशेपैकी सहाशे चाळीस तर शंभरपैकी एक्स मानले, मग एक्स भागिले शंभर बरोबर सहाशे चाळीस भागिले आठशे, दोन्ही बाजूला आपण शंभरनं गुणलं, इथं एक्स राहिलं फक्त, आणि आठशेने सहाशे चाळीस गुणिले शंभरला आपण गुणाकार केला तर उत्तर आलं ऐंशी, म्हणजेच एक्स बरोबर ऐंशी टक्के. एक्स हे काय आहेत? शेकडा, शंभरपैकी गुण आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय सहज सोप्या साध्या भाषेत ही उदाहरणं घेतलेली आहेत. या अगोदरची जी मागची टक्केवारीची उदाहरणं आहेत आणि हे उदाहरणं जी आहेत ही तुम्ही एक उदाहरण किंवा माझा फक्त व्हिडिओ पाहून तेवढीच उदाहरणं करून तेवढीच पाहून चालत नाही, आपल्याला काही मर्यादा असतात, आपण संपूर्ण उदाहरणं व्हिडिओमध्ये घेऊ शकत नाही. तर तुम्ही स्वतः अशा प्रकारचे शंभर शंभर उदाहरणं तुमची प्रॅक्टिस होण्यासाठी आणि तुमच्या माइंडसेटमध्ये कायमस्वरूपी राहण्यासाठी घेतली पाहिजेत, ती उदाहरणं केली पाहिजेत. आणि मग जेव्हा प्रॅक्टिस भरपूर होते, प्रॅक्टिस मेन्स मॅन परफेक्ट म्हणतात तसं तुम्हाला मग ती उदाहरणं कुठंही करायची झाली तर अगदी सोपी होतील तुम्हाला. नो टाईममध्ये, नो टाईममध्ये मी म्हणतो नो टाईम म्हणजे मिनिटाचा काही भागात तुमची ही उदाहरणं होतील आणि तुम्ही स्पर्धा परीक्षेतली गणितं अगदी वेगात सोडवू शकाल. धन्यवाद मित्रांनो. या अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन जे आहे बेल आयकॉन त्याला टच करा. Thank you.